ग्रामीण भागातील भगिनींनो, कल्पना करा, तुम्ही फक्त गृहिणी नाही तर एक सशक्त उद्योजिका आहात. तुमच्या मेहनतीला योग्य भाव मिळतोय आणि तुमचं कुटुंब समृद्ध होतंय. हे स्वप्न आता खरं होत आहे शेतकरी महिला उत्पादक कंपन्यांमुळे. महिला शेतकरी उत्पादक कंपन्यांमुळे ग्रामीण महिला केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही, तर त्या सामाजिक आणि मानसिकदृष्ट्याही सशक्त बनतात. हे एक असं पाऊल आहे जे ग्रामीण भारताच्या विकासाला नवी दिशा देईल. आज आपण केवडीबन शेतकरी महिला उत्पादक कंपनीबद्दल जाणून घेणार आहोत, जी आहे शिलापूर, तालुका जिल्हा नाशिकमध्ये.
सुरुवातीला आम्ही महिला शेती, घरकाम या व्यतिरिक्त आम्हाला काहीच माहीत नव्हते. नंतर आमच्या इथे उमेद अभियानातल्या वर्धिनी ताईंनी गट कसा स्थापन करायचा याची माहिती दिली. त्यानंतर आम्ही दहा महिला एकत्र येऊन आम्ही उमेद अभियानाअंतर्गत स्वयंसहायता गट स्थापन केला. स्वयंसहायता गट स्थापन केल्यानंतर आम्हाला बँकेचे व्यवहार कसे करायचे याविषयी ज्ञान मिळालं. मग उमेद अभियानाअंतर्गत महिला फार्मर प्रोड्युसर कंपनीची माहिती मिळाली.
मग त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करून सगळ्या शेतकरी महिलांना एकत्र करून आम्ही केवडीबन महिला उत्पादक शेतकरी कंपनीची स्थापना केली.
शेतकरी कंपनी स्थापन करण्यामागचा सर्वात महत्त्वाचा हेतू म्हणजे ह्या कंपनीच्या नावामध्ये महिला समाविष्ट असल्यामुळे ही कंपनी संपूर्णतः महिलांची आहे आणि महिला जे काम हातामध्ये घेतात ते काम अगदी चोखपणे आणि कमी वेळेत पूर्ण करतात असा आपला सर्वांचा अनुभव आहे. त्यामुळेच आम्ही सर्व महिलांनी मिळून उमेद अभियानाअंतर्गत स्वयंसहायता समूहाच्या माध्यमातून त्यातील शेतकरी महिला निवडून आम्ही ह्या कंपनीमध्ये त्यांना सभासद करून घेतलं. आणि ह्या कंपनीची स्थापना करत असताना जे दहा संचालक असे निवडले गेले की जणू काही दहा वेगवेगळ्या गुणवत्तेचे हिरे.
तर आमचा कंपनीचा उद्देश असा का आम्ही शेतकऱ्याकडनं तो माल खरेदी करून थेट मार्केटमध्ये तो माल विक्री करणार आणि जो मार्केटमध्ये जो उत्पन्न भेटेल थेट आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर टाकणार. म्हणजे व्यापारी वर्ग मोठा न होता कुठेतरी शेतकरी वर्ग हा मोठा होईल आणि शेतकऱ्याचं वार्षिक उत्पन्न वाढेल, हा आमचा कंपनीचा हेतू आहे. आमच्या कंपनीने स्मार्ट अंतर्गत जे प्रपोजल टाकलेलं आहे ते आमचं मंजूर झालेलं आहे. त्यामध्ये आमचं क्लिनिंग ग्रेडिंगचं युनिट असणार, पिकअप व्हॅन असणार, क्लिनिंग ग्रेडिंगसाठी जे लागणारे साहित्य मंजुरी आम्हाला स्मार्ट करणं भेटलेली आहे.
आज केवडीबन शेतकरी महिला उत्पादक कंपनीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील या महिला आज यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपास आल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल सुद्धा करत आहेत.
वार्षिक उत्पन्न हे आमच्या कंपनीचं एवढ्या येत्या तीन वर्षामध्ये एक कोटीपर्यंत गेलेलं आहे आणि येत्या पाच वर्षामध्ये आम्ही एक कोटी हे उत्पन्न कुठेतरी दहा कोटीपर्यंत कसं जाईल हे आमचं कंपनीचं ध्येय असणार आहे.
ज्या महिला आमच्या आज स्वतःच्या पायावर उभ्या आहे, त्यामुळे आम्ही खरोखर उमेद अभियानाचे खूप खूप मनापासून आभार मानतो.